एक मंत्री रम्मी खेळताना पकडला, दुसरा मंत्री डान्सबार चालवतो, तिसरा मंत्री पैशांची बॅग घेऊन सिगारेट ओढताना सापडला आणि अजून चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये सापडले. चार मंत्र्यांमधले दोन मंत्री भाजपचे आणि दोन शिंदे दादा गटाचे आहे. असे एकूण बारा मंत्री नक्कीच घरी जात आहे. देवाभाऊंच्या मंत्र्यांचे लफडे घोटाळे बघता लवकरच मंत्रिमंडळाचे पत्ते पिसावे लागतील. पहिला राजीनामा देवेंद्र फडणवीसांचा पाहिजे आणि मग या मंत्र्यांना लाथ मारून घरी जबरदस्ती बसवावे लागेल, कारण ते स्वतःहून घरी बसणारे नाहीत. निखिल वागळे म्हणाले की, देवेंद्रच्या हातात इथून पुढे जर कारभार राहिला तर महाराष्ट्राचा डान्सबार होणार.
फडणवीस सरकारमधले चार मंत्री हे या हनी ट्रॅपमध्ये सापडलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रातले काही राजकारणी यामध्ये अडकतील अशी शक्यता आहे आणि हळूहळू जी नावं पुढे येत आहेत, आता चार मंत्री जे अडकलेले आहेत या हनी ट्रॅपमध्ये असं राऊत म्हणतायत, त्यामध्ये दोन मंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि दोन त्यांच्या मित्र पक्षाचे आहेत. नाशिकमध्ये ज्या पंच पंचतारांकित हॉटेलमध्ये हे प्रकरण होत होतं, म्हणजे जिथे बायका आणल्या जात होता किंवा बायकांच्या सांगण्यावरून वरिष्ठ अधिकारी येत होते, राजकारणी येत होते, त्या हॉटेलवर धाड टाकण्यात आलेली आहे. पण या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये पहिल्या आरोपीला अटक झालेली आहे, लक्षात घ्या. या आरोपीचं नाव आहे प्रफुल्ल लोढा. प्रफुल्ल लोढा हा तुम्ही म्हणू शकता उद्योजक आहे, व्यापारी आहे. माझ्या मते प्रफुल्ल लोढा हा दलाल आहे. याला अटक करण्यात आलेली आहे. लोढा हाऊस अंधेरीला चकाला इथे या प्रफुल्ल लोढाचा बंगला आहे. इथे अल्पवयीन मुली मुलींना आणून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले असा त्याच्यावर आरोप आहे. पण हा आहे कोण प्रफुल्ल लोढा? एक फोटो ट्विटरवर टाकला. हा फोटो काय आहे तुम्ही संजय राऊत यांच्या ट्विटर अकाउंटवर जाऊन बघू शकता. हा फोटो गिरीश महाजन आणि हा प्रफुल्ल लोढा यांचा एकत्रित आहे, हे लक्षात घ्या. संजय राऊत यांनी या फोटोची चौकशी करा असं देवेंद्र फडणवीसांना सुचवलं, सीपीआय सीबीआय तर्फे चौकशी करा असंही सुचवलं. पण एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये ज्या प्रफुल्ल लोढाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो प्रफुल्ल लोढा गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू, त्यांचे संकटमोचक भाजपचे नेते गिरीश महाजन यांचा निकटवर्ती आहे. म्हणजे आपल्याला जे कळत होतं की उत्तर महाराष्ट्रातले राजकारणी यात अडकलेले आहेत, हे शंभर टक्के खरं निघालेले आहे. हा प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप प्रकरणातला पहिला आरोपी आहे तो गिरीश महाजन यांचा निकटवर्ती आहे.
या माणसाचा जो इतिहास आहे तो फारच इंटरेस्टिंग आहे. गिरीश महाजन यांचा तो निकटवर्तीय नुसता नाहीये, तर गिरीश महाजन जेव्हा पहिल्यांदा सरपंच झाले तेव्हापासून तो त्यांच्या जवळचा माणूस होता. तो भाजपचा कार्यकर्ता होता, आरोग्य सेवक होता वगैरे वगैरे सांगितलं जातं. अतिशय सामान्य परिस्थितीतला हा माणूस गिरीश महाजन यांच्या सहवासात आल्यावर श्रीमंत झाला असा आरोप भाजपचे माजी नेते एकनाथ खडसे यांनी केलेला आहे. या प्रफुल्ल लोढाची प्रॉपर्टी आहे बऱ्यापैकी, त्याची शेती आहे गावी, प्लॉट आहेत, जमिनी आहेत, सिनेमा थिएटर आहेत. या सर्वाची चौकशी पोलिसांनी सुरू केलेली. लक्षात घ्या मी काय सांगतोय. हनी ट्रॅप मधला पहिला आरोपी अटक केलेला हा भारतीय जनता पक्षाचे नेते गिरीश महाजन यांच्या जवळचा आहे. हा संजय राऊत यांनी त्यांचा फोटो ट्विटरवर टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक गोष्ट स्पष्ट करायला हवी, गिरीश महाजन यांचा फोटो संजय राऊत यांनी टाकल्यावर गिरीश महाजन यांनी पत्रकारांपुढे काही फोटो ठेवले तेव्हा हा जो प्रफुल्ल लोढा आहे तो शरद पवारांबरोबर बरोबर होता, सुप्रिया सुळेंबरोबर होता असा आरोप गिरीश महाजन यांनी केला आणि संजय राऊत यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच मी म्हणतो हा भाजपचा कार्यकर्ता होता, हा दलाल होता आणि मधल्या काळात लक्षात घ्या अत्यंत जवळचा गिरीश महाजन यांच्या तो होता. त्यानंतर काहीतरी उमेदवारीवरून त्याचे मतभेद झाले गिरीश महाजन यांच्याशी, त्यानंतर तो राष्ट्रवादीत गेला आणि आज पुन्हा हा गिरीश महाजन यांच्या बरोबर आलेला आहे, भाजपमध्ये आलेला आहे. पुन्हा एकदा महाजन यांचा विश्वासू म्हणून तो ओळखला जातोय, हे लक्षात घ्या. गिरीश महाजन जे म्हणतायत की त्यांचे पवारांबरोबर फोटो आहेत, उद्धव ठाकरेंबरोबर फोटो आहेत, हे बरोबर आहे. याचं कारण गिरीश महाजन यांच्याशी भांडण झाल्यावर हा प्रफुल्ल लोढा काही काळ शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेला होता आणि तिथेही आपले संबंध प्रस्थापित करण्याचा त्या शेवटी हा राजकीय दलाल आहे, लक्षात घ्या. पवारांबरोबर फोटो काढले, सुप्रिया सुळेंबरोबर फोटो काढले, कारण अशाच फोटोच्या आधारे पुढचा दलाल्या करणं, पुढचे कॉन्टॅक्ट मिळवणं, आर्थिक व्यवहार करणं असे उद्योग हे राजकीय दलाल करत असतात, हे लक्षात घ्या. पण मुळात हा गिरीश महाजन यांचा कार्यकर्ता आहे. काही काळ भाजपमधून बाहेर गेला होता, आता पुन्हा एकदा भाजपमध्ये परत आलेला आहे. आता मुद्दा असा आहे की सत्ताधाऱ्यांच्या सत्ताधारी मंत्र्यांच्या जवळचा माणूस जर पोलिसांना सापडला तर पोलीस काय करतील? या प्रकरणाचा नीट तपास होईल का, हा माझ्या पुढे प्रश्न आहे.
मला विश्वास वाटत नाही या प्रकरणाचा महाराष्ट्र पोलीस किंवा मुंबई पोलीस नीट तपास करू शकतील, कारण हा जो प्रफुल्ल लोढा आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न गिरीश महाजन कशावरून करणार नाही? गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती आहेत आणि जेव्हा हा प्रफुल्ल लोढा भाजपमध्ये परत आला तेव्हा त्याच्या स्वागताला, पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस हजर होते का, गिरीश महाजन हवे असं हजर होते का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. लक्षात घ्या, मी अशासाठी सांगतोय की देवेंद्र फडणवीस खोटं बोलले विधानसभेमध्ये, त्यांच्या विरुद्ध हक्कभंग आणायला हवा. याचं कारण त्यांनी असं सांगितलं की हे हनी ट्रॅप प्रकरण काहीच नाहीये. ते असं म्हणाले तिथे there is no honey no trap, पण इथे तर हनी दिसतोय आणि ट्रॅपही दिसतोय. आणि हा प्रफुल्ल लोढा ज्याला पकडलाय पोलिसांनी, पहिला आरोपी, हा भाजपच्या वरिष्ठ नेत्याशी संबंधित दिसतो आहे. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस हे धादांत खोटं बोलले विधानसभेमध्ये. त्यांनी विधानसभेची, राज्यातल्या वरिष्ठ सभागृहाची, विधानसभेसारख्या सर्वोच्च सभागृहाची दिशाभूल केलेली आहे. या सरकारच्या हातात पुढच्या काळात कारभार राहिला तर महाराष्ट्राचा डान्स बार होणार याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. लक्षात घ्या, एक हनी ट्रॅप प्रकरण चालू आहे, त्यासोबत परवा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावर असलेल्या डान्स बारचं प्रकरण निर्माण झालेलं आहे. हे प्रकरण खरं आहे, हा डान्स बार माझ्या बायकोच्या नावावर आहे असं स्वतः माजी विरोधी पक्षनेते आणि मंत्री, माजी मंत्री रामदास कदम यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा अनिल परब यांनी विधान परिषदेत जे आरोप होते केले ते खरे आहेत असं चित्र उभं राहिलेलं आहे. आणि सगळ्यात गंभीर आरोप ज्यावर चर्चा होत नाही अनिल परब यांनी केलेला, की हा जो सावली नावाचा डान्स बार आहे गृहराज्यमंत्र्याच्या आईच्या नावावर, इथे मुलींचा पिकअप पॉइंट आहे असं अनिल परब म्हणाले, याची चौकशी नको व्हायला. जर पोलिसांनी, कांदिवली पोलिसांनी या सावली बारवर धाड टाकली असेल आणि तिथे बारबाला मिळाले असतील तर याचा अर्थ असा होतो की तिथे बेकायदेशीर धंदे चालू आहेत. पहिली गोष्ट म्हणजे या योगेश कदमला मंत्रिमंडळातून हाकलून दिला पाहिजे. पण हे देवेंद्र फडणवीस करतील का? याचं कारण किती जणांना हाकलायचं, अर्ध्याहून जास्त बदमाशच लोक आहेत या मंत्रिमंडळात. तुम्ही बघा, हे योगेश कदमचं प्रकरण आहे ज्याचा आपण फॉलोअप करणार आहोत. त्यानंतर माणिकराव कोकाटेंचं प्रकरण आहे. या माणिकराव कोकाटेंना माणिकराव का म्हणायचा हाच खरा प्रश्न आहे, जो शेतकऱ्यांचा अपमान करतो आणि परवा विधानसभेमध्ये रमी खेळत बसले होते. आज आणखीन काही व्हिडिओ जितेंद्र आव्हाडांनी टाकलेले आहेत जिथे हे रमीच खेळतायत आणि कसे आपण जुगारी आहोत हे सिद्ध करतायत.
शेतकऱ्यांना अधिक बरा मंत्री हवा ना. शेतकरी आत्महत्या करतायत महाराष्ट्रामध्ये, रोज घडीला दोन ते तीन आत्महत्या होत आहेत महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये. आणि अशा वेळेला आमचा कृषी मंत्री महाराष्ट्राचा जर रमी खेळत बसणार असेल, जुगार खेळत बसणार असेल तर अर्थ काय आहे? माणिकराव कोकाटेंना सुद्धा हाकललं पाहिजे. मी फडणवीसांना सांगतोय, तुम्ही नैतिकतेच्या बाता मारता, आता या लोकांना, योगेश कदमला, माणिक कोकाटेला हाकलून दाखवा. काढायला तर लागेलच आज ना उद्या. वन बाय वन काढायचंय की घाऊक पद्धतीने पाच सहा लोकांना एकदम काढून टाकायचंय की पुन्हा तुमच्या खिशात असलेल्या अण्णा हजारेंना तुम्ही बाहेर आणणार आहात उपोषण करायला, हेही सांगून टाका. कारण आता अण्णांना जाग येत नाही, अण्णा झोपलेले आहेत, कुठे झोपले आहेत आपल्याला माहित नाही, राळेगण सिद्धीमध्ये आहेत असं म्हणतायत. पण इतकी सगळी प्रकरणं, पूर्वी बघा सुरेशदादा जैनचं प्रकरण झालं, शशिकांत सुतारचं प्रकरण झालं, अण्णा हजारे ताबडतोब रस्त्यावर आले होते, उपोषणाला बसले होते, मंत्र्यांचे राजीनामे घेतलेले आहेत त्यांनी आणि सरकारने सुद्धा त्यांना प्रतिसाद दिलाय. आता मंत्र्यांच्या एवढ्या भानगडी बाहेर येऊन सुद्धा अण्णा हजारे काही बोलायला तयार नाहीये. अण्णा हजारे हे भाजप सरकारला पूर्णपणे विकले गेलेले आहेत असा माझा आरोप आहे. पण निदान फडणवीसांनी हे सरकार साफ तरी करायला पाहिजे. ज्यांच्यावर गंभीर आरोप आहे त्या मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजेत आणि ते राजीनामे जर फडणवीसांनी घेतले नाहीत तर फडणवीसांचाच राजीनामा मागितला पाहिजे आणि त्यासाठी विरोधी पक्षांनी एक मोठं जन आंदोलन उभं करायला पाहिजे हे लक्षात घ्या.